Devendra Fadnavis मुख्यमंत्री बनल्याने राज्याचं सत्ता केंद्र विदर्भात जाईल का? आधी काय होती परिस्थिती आणि आता काय आहे हे बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, एकदा राज्याच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी विदर्भातील नेत्याकडे जाणार असणार आहे. याआधी मारुतराव कन्नमवार, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक असे मुख्यमंत्री विदर्भाने महाराष्ट्राला दिलेले आहेत. आता दोन हजार चौदा नंतर फडणवीस पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्यामुळे राज्याचं सत्ता केंद्र हे विदर्भात आलं आहे का अशी चर्चा व्हायला लागलेली आहे. आधी मुख्यमंत्रीपद असताना हे सत्ता केंद्र कुठे होतं याचीच चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करतो आहोत. तर हे समजून घेण्याआधी विदर्भ राज्यात राजकारणात कसा महत्वाचा आहे हे समजून घ्यावं लागेल. राज्यातील भाजप आणि काँग्रेसचा विचार जर केला तर प्रमुख नेते विदर्भातूनच येतात. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सगळे नेते विदर्भातून येतात. तसंच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे देखील विदर्भाचेच आहेत. याशिवाय भाजप आणि काँग्रेस या दोनही मोठ्या पक्षांच्या दृष्टीने विदर्भ अत्यंत महत्वाचा आहे. यापैकी जो पक्ष विदर्भावर राज्य करतो तोच राज्याच्या राजकारणावर राज्य करतो असं समीकरण गेली काही वर्ष ठरत आलेलं आहे. कारण विदर्भात या दोनही पक्षांमध्ये लढत होते. यावेळी देखील तसंच झालेलं आहे. भाजपला राज्यात सर्वाधिक जागा मिळाल्याने आणि विदर्भाचा वाटा हा सर्वात मोठा असल्याने दुसरीकडे काँग्रेसला राज्यात सोळा जागा मिळाल्या, त्यात नऊ जागा या एकट्या विदर्भाने काँग्रेसला दिलेल्या आहेत. त्यामुळे राज्याची सत्ता मिळवण्यासाठी विदर्भ अत्यंत महत्वाचा आहे. आता याच विदर्भातून येणारे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे राज्याचं सत्ता केंद्र पुन्हा एकदा विदर्भात आलंय का असा प्रश्न निर्माण होऊ लागलेला आहे. तर दोन हजार चौदा साली राज्याचं सत्ता केंद्र पूर्णपणे विदर्भात होतं, कारण त्यावेळेस भाजपचं बहुमताने सरकार हे सत्तेत आलेलं होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले होते. सोबतच त्यांच्याकडे गृहमंत्री ह्या खात्यासारखं अत्यंत महत्वाचं खातं होतं. तसेच ऊर्जा खातं होतं, अर्थमंत्रीपद होतं आणि वनमंत्रीपद देखील विदर्भातच होतं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या पाच वर्ष राज्याची सूत्र नागपुरातून हलत होती, कारण मुख्यमंत्र्यांसोबत सगळे महत्वाचे मंत्री हे विदर्भात होते. दोन हजार एकोणावीस ला देखील राज्यात भाजपला बहुमत मिळालं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस हेच राज्यातल्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा होते. पण महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि भाजपला सत्तेपासून दूर राहावं लागलं. मंडळी, दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस या काळात विदर्भातलं सत्ता केंद्र हललेलं होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री हीच सगळी सूत्र हे दोघे जण हलवत होते.
पण दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंना भाजपच्या सोबत घेत पुन्हा भाजप सत्तेमध्ये आलं तेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होतील अशा चर्चा होत्या. परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि फडणवीसांना वरिष्ठांच्या आदेशाने उपमुख्यमंत्रीपद हे स्वीकारावं लागलं होतं. या काळात एकनाथ शिंदे जरी मुख्यमंत्री झाले तरी युतीच्या सरकारचा रिमोट कंट्रोल हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच होता असं बोललं गेलं. याआधी विदर्भातून मुख्यमंत्री झाले तेव्हा या सत्ता केंद्र विदर्भातच होतं. त्याचा रिमोट कंट्रोल दुसऱ्या कुणाकडे होता का हे समजून घेणं देखील गरजेचं आहे. कन्नमवार, नाईक ही मंडळी मुख्यमंत्री असताना रिमोट कुणाच्या हातात होता? विदर्भातून सगळ्यात पहिले मुख्यमंत्री झाले ते मारोतराव कन्नमवार. यशवंतराव चव्हाण यांना एकोणीसशे बासष्ट साली केंद्रात संरक्षण मंत्रीपद मिळालं होतं आणि इकडे राज्यात काँग्रेसला एकतर्फी बहुमत बहुमत देखील मिळालं होतं. यशवंतराव चव्हाण हे केंद्रात गेल्याने राज्यात मारोतराव कन्नमवार यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. कन्नमवार चंद्रपूरच्या सावली विधानसभा मतदारसंघातून निवडून येत होते, पण वर्षभरातच कन्नमवार यांचं निधन झालं होतं. यानंतर मधल्या दहा दिवसांसाठी कोकणातील पी के सावंत यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली होती आणि दहा दिवसानंतर पुन्हा विदर्भाचे सुपुत्र वसंतराव नाईक राज्याचे मुख्यमंत्री झाले होते. वसंतराव नाईक आतापर्यंतचे सर्वाधिक काळ म्हणजेच अकरा वर्षाहून अधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहिले होते. वसंतराव नाईक यवतमाळ जिल्ह्यातील पुसद विधानसभा मतदारसंघामधून निवडून येत होते. सीपी अँड बेरार राज्यामध्ये देखील ते रविसिंग शुक्ला यांच्या सरकारमध्ये मंत्री होते. वसंतराव नाईक विदर्भातले काँग्रेसचे बडे नेते होते, पण त्यावेळी विदर्भातून नाईक यांना मुख्यमंत्रीपद देण्यामागे जांबुवंतराव धोटेंचं वाढतं वर्चस्व हे कारण होतं, असं विदर्भातले ज्येष्ठ पत्रकार प्रदीप मैत्र यांनी सांगितलेलं आहे. प्रदीप मैत्र हे सांगतात की विदर्भातल्या जुन्या आणि ज्येष्ठ पत्रकारांपैकी आपण एक आहोत. बीबीसी मराठी सोबत बोलत असताना ते म्हणाले की जांबुवंतराव धोटे हे यवतमाळमधून यायचे, त्यांचा विदर्भावर प्रचंड प्रभाव होता. त्यांना उत्तर म्हणून वसंतराव नाईकांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं होतं अशी माहिती त्यांनी दिली. त्या काळात विदर्भात मुख्यमंत्रीपद असलं तरी सत्ता केंद्र विदर्भात होतं का? याबाबत बोलताना ते म्हणाले की कन्नमवारांना खूप कमी काळ मुख्यमंत्रीपद मिळालं होतं, पण तेव्हा देखील यशवंतराव चव्हाण यांच्या हातातच रिमोट कंट्रोल होता. तसेच वसंतराव नाईकांना मुख्यमंत्रीपद मिळालं त्यावेळेस देखील रिमोट कंट्रोल हा यशवंतराव चव्हाण यांच्याच हातात होता अशी माहिती त्यांनी दिली.
त्यावेळी मुख्यमंत्रीपद फक्त विदर्भाला दिलं जाईल, बाकी महत्वाची खाती मात्र मिळत नव्हती. शेषराव वानखेडे यांना फक्त अर्थमंत्रीपद मिळालं होतं, पण त्यानंतर महत्वाचे कुठलेही खाते विदर्भाला मिळालेले नव्हते. विदर्भात कोराडी, चंद्रपूर हे मोठे औष्णिक विद्युत केंद्र आहेत. इथे कोळशाचं उत्पादन सर्वात जास्त होतं. तरी त्या काळात विदर्भाला ऊर्जा मंत्रीपद कधीच मिळालेलं नव्हतं. सत्ता केंद्र हे कायम पश्चिम महाराष्ट्रामध्येच होतं. सुधाकरराव नाईकांच्या काळात काय झालं होतं हे देखील आपण जाणून घेऊयात. वसंतरावांच्या नंतर मुख्यमंत्रीपद हे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे गेलं. एकोणावीसशे एक्क्याण्णव साली राजीव गांधी यांची हत्या झाली आणि शरद पवार दिल्लीच्या राजकारणात गेले. त्यावेळी राज्याचं मुख्यमंत्रीपद हे सुधाकरराव नाईक यांना सोपवण्यात आलं होतं. सुधाकरराव नाईक हे राज्याचे मुख्यमंत्री होणारे विदर्भातले तिसरे नेते होते. आपला माणूस म्हणून शरद पवारांनीच सुधाकरराव नाईक यांच्यावरती विश्वास टाकत त्यांना मुख्यमंत्री केलं होतं. पण सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असताना रिमोट कंट्रोल मात्र शरद पवार यांच्याच हातात होता असं बोललं गेलं. शरद पवार त्यांना कंट्रोल करायचा प्रयत्न करायचे असं देखील सांगितलं गेलं. प्रदीप मैत्रे हे सांगतात की नागपूर लोकसत्ताचे संपादक देवेंद्र गायक गावंडे हे म्हणतात की सुधाकरराव नाईक कठोर भूमिका घ्यायला लागले तेव्हा दंगलीचे निमित्त काढून त्यांना पदावरून दूर करण्यात आला. त्यानंतर शरद पवार पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. कसंही करून सत्तेचा रिमोट कंट्रोल पश्चिम महाराष्ट्रातच ठेवायचा असं त्यावेळेचं राजकारण होतं असं देखील ते म्हणतात. सुधाकरराव नाईक आणि शरद पवार यांच्यामधला सुप्त संघर्ष कसा समोर आला हे देखील आपण समजून घ्यायला पाहिजे. सुधाकरराव नाईक आणि शरद पवार यांच्यातील संघर्ष मुख्यमंत्री झाल्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी कठोर भूमिका घ्यायला सुरुवात केली होती. छगन भुजबळ बाहेर पडले, ती शिवसेनेतली पहिली फूट होती. ही फूट नाईक यांच्यामुळेच घडली होती असं देखील बोललं गेलं, कारण त्यामुळे मुख्य विरोधी पक्ष कमकुवत झालेला होता. भुजबळ काँग्रेसमध्ये सामील झाले हे काँग्रेससाठी मोठं यश होतं आणि त्याचं श्रेय हे सुधाकरराव नाईक यांना गेलं होतं. तर इथूनच पवार आणि नाईक यांच्यामध्ये सुप्त संघर्ष असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. त्याच काळामध्ये नाईक यांनी हितेंद्र ठाकूर, पप्पू कलानी यांच्या विरोधात कारवाई सुरू केली होती. भाई ठाकूर यांच्यावर हत्येचा आरोप असलेल्या सुरेश दुबेंची केस नाईकांनी पुन्हा सुरू केली होती असं देखील बोललं जातं. कलानींच्या बेकायदा बांधकामाविरोधात कारवाई केली गेली होती. कलानींविरोधात कोणी कारवाई करू शकत नाही असं त्या काळी बोललं जायचं.
परंतु नाईक यांनी ते करून दाखवलेलं होतं. पवारांना शह देण्यासाठी हे सगळं सुरू आहे अशा बातम्या त्यावेळेस मीडियामध्ये सुरू झालेल्या होत्या. त्याचं कारण म्हणजे हितेंद्र ठाकूर, पप्पू कलानी ही पवारांची माणसं आहेत अशी चर्चा होती. त्यातच एकोणावीसशे ब्याण्णव साली मुंबईत दंगल झाली. ही दंगल सुधाकरराव नाईक हे नियंत्रित करू शकले नाहीत, त्यामुळे त्यांच्या विरोधात वातावरण निर्माण झालं. त्यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली आणि त्यांच्या विरोधात बंड करण्यामध्ये शरद पवारांचे समर्थक हे आघाडीवर होते. त्यावेळी विधिमंडळ गटाची बैठक झाली. त्यात तर पवारांचे नातेवाईक पद्मसिंह पाटील हे नाईकांवर धावून गेले होते. नाईक समर्थक आणि पद्मसिंह पाटील यांच्यामध्ये खडाजंगी झालेली होती. त्यानंतर सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि त्यांच्या जागी पुन्हा शरद पवार हे मुख्यमंत्री झाले. सुधाकरराव नाईक यांनी त्यांची एक शेवटची पत्रकार परिषद घेतली होती. त्यात कलानी यांच्या विरोधात कठोर कारवाई न करण्यास पवारांनी सांगितलं होतं असा दावा नाईकांनी केलेला होता. आणि असं त्यावेळी वार्तांकन वार्तांकन आणि वार्तांकन करणारे ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र साठे हे सांगतात. नाईकांच्या सरकारमध्ये पवारांच्या सोबत सुप्त संघर्ष आणि नाईकांनी शेवटच्या पत्रकार परिषदेत केलेल्या दाव्यानंतर नाईकांचं मुख्यमंत्रीपद जाण्यासाठी दंगल निमित्त होतं का असा प्रश्न त्यावेळेस उपस्थित झाल्याचं प्रदा प्रदीप मैत्र हे सांगतात. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेना आणि भाजप युतीची सत्ता आली. यावेळेस गोपीनाथराव मुंडे यांनी विदर्भात प्रचार करताना सत्तेतून विदर्भाला कसं डावललं जात आहे याचा प्रचार केलेला होता. विदर्भाला कोणतं खातं दिलं जातं तर जलसंधारण, मत्स्य व्यवसाय अशी खाती विदर्भाला दिली जातात असं त्यावेळी गोपीनाथराव मुंडे यांनी प्रचार सभेमध्ये बोलायला सांगितलं होतं किंवा सुरुवात केली होती. त्यानंतरच्या युती सरकारच्या काळात नितीन गडकरी यांना बांधकाम खातं देण्यात आलं होतं, तर महादेव शिवणकर यांना पाटबंधारे खातं देण्यात आलं होतं. पण शिवसेना भाजप युतीच्या काळात देखील सत्तेचा रिमोट कंट्रोल हा बाळासाहेब ठाकरे यांच्याच हातात होता, कारण मुख्यमंत्री देखील शिवसेनेचाच होता. आता दोन हजार चौदाला भाजपला बहुमत मिळून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यावेळी खऱ्या अर्थाने विदर्भात सत्ता केंद्र आलं, कारण सगळे महत्वाचे मंत्री विदर्भात होते. पण दोन हजार चोवीसच्या महायुती सरकारबद्दल बोलताना श्रीमंत माने म्हणतात, आता महायुतीच्या सरकारमध्ये महत्वाची खाती विदर्भात असतील का याबाबत शंका आहे. पण महायुतीच्या सरकारचा रिमोट कंट्रोल हा मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांच्याच हातात राहील आणि सत्ता केंद्र हे नागपुरात असेल. याआधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी रिमोट कंट्रोल हा फडणवीसांच्या हातात होता असं देखील बोललं गेलं.
मंडळी, फडणवीसांच्या काळात फक्त नागपूरचा विकास होताना दिसतोय असं देखील काही जण म्हणतात. नागपूर म्हणजे विदर्भ नव्हे तर त्यांनी पश्चिम विदर्भावरही लक्ष केंद्रित करायला हवं. फक्त इन्फ्रास्ट्रक्चर देऊन चालणार नाही तर लोकांच्या रोजगारांसाठी प्रयत्न करायला लागतील. विदर्भ हा शेती संपन्न प्रदेश आहे तर त्याकडे देखील लक्ष द्यायला लागेल असं देखील मुद्दा उपस्थित केला जातो. तर मंडळी, याबद्दल पुन्हा एकदा हे सत्ता केंद्र आता विदर्भात जाईल का? बीबीसी मराठीचा हा लेख होता, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.